तुमसर शहरात मुसळधार पावसानंतर सर्वत्र पाणीच पाणी झालं आहे. शहरातील ऐतिहासिक बावली मंदिरात पाणी शिरलं असून शिवपिंड देखील पाण्याखाली आलं आहे.
भंडारा जिल्ह्यात सलग दुसऱ्या दिवशी काही भागात पावसानं जोरदार बॅटिंग केली. तुमसर शहरात ढगफुटी सदृश पाऊस झाला, त्यामुळे रस्त्यांना नदीचे स्वरूप आले होते. शहराच्या मध्यवर्ती भागात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलं. तुमसर शहरातील चौतीस वर्षे जुन्या ऐतिहासिक बावडी मंदिरात पाणी शिरलं होतं. मंदिरात पाणी शिरल्यामुळे शिवपिंड पाण्याच्या खाली गेला आहे.